नमस्कार मित्रांनो, दुपारी भरपेट जेवण झालं की आपण सगळेच जरा रिलॅक्स होतो. काहींना तर लगेच डोळे जड होऊ लागतात आणि चला थोडं झोपून घेऊया असं वाटतं. खरं सांगायचं तर ती झोप गोड असते, पण तुम्हाला ठाऊक आहे का की हा छोटासा आराम तुमच्या आरोग्यासाठी मोठा धोका बनू शकतो? होय मित्रांनो, जेवणानंतर लगेच झोप घेतली तर पचनक्रियेवर परिणाम होतो, वजन वाढण्याचा धोका निर्माण होतो आणि मानसिक आरोग्यापर्यंत त्याचे दुष्परिणाम दिसू लागतात. त्यामुळे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दुपारी जेवल्यानंतर लगेच झोप घेतल्याने शरीरावर नेमके कोणते 5 गंभीर परिणाम होतात आणि तुम्ही या सवयीपासून कसे वाचू शकता. जेवणानंतर लगेच झोप घेण्याची सवय सुरुवातीला साधी वाटली तरी त्याचे गंभीर दुष्परिणाम होऊ शकतात. जेवल्यावर शरीराला अन्न पचवण्यासाठी काही वेळ आणि हालचालींची आवश्यकता असते, पण झोपल्यामुळे ही प्रक्रिया मंदावते. परिणामी अन्न व्यवस्थित पचत नाही आणि ते अन्न नलिकेत परत वर येऊ शकतं. त्यामुळे वारंवार गॅस होणं, छातीत जळजळ, ढेकर येणं, पोट फुगणं अशा समस्या दिसू लागतात. दीर्घकाळ ही सवय सुरू राहिल्यास पचन संस्था कमजोर होते आणि acid reflux किंवा GERD सारखे गंभीर आजार होण्याची शक्यता वाढते. त्याचबरोबर जेवल्यानंतर लगेच झोप घेतल्यामुळे शरीरात निर्माण झालेली ऊर्जा वापरली जात नाही आणि ती चरबीच्या स्वरूपात साठवली जाते. ही साठवलेली चरबी सर्वप्रथम पोटाभोवती जमा होते, ज्यामुळे पोटाचा घेर वाढतो आणि पुढे वजन कमी करणं अधिक अवघड बनतं. वजन वाढल्यावर त्याचा परिणाम संपूर्ण आरोग्यावर होतो. लठ्ठपणा हा अनेक आजारांचा मूळ कारण मानला जातो. मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयविकार यांसारख्या गंभीर समस्या हळूहळू उद्भवू शकतात. म्हणूनच ही साधी वाटणारी सवय आरोग्यासाठी खूप घातक ठरू शकते. दुपारी जेवणानंतर लगेच झोप घेतल्यास शरीराच्या नैसर्गिक झोपेच्या चक्रावर परिणाम होतो. दिवसाच्या वेळी अचानक झोपल्यामुळे रात्रीची झोप नीट लागत नाही किंवा खूप हलकी होते. परिणामी दुसऱ्या दिवशी उठल्यावर सतत थकवा जाणवतो, डोकं जड होतं, एकाग्रता कमी होते आणि चिडचिड वाढते. मेंदूला पुरेसा आराम न मिळाल्यामुळे मानसिक आरोग्य बिघडतं आणि दीर्घकाळ हीच सवय कायम राहिल्यास स्मरणशक्ती कमी होणे किंवा नैराश्यासारख्या समस्या उद्भवण्याची दाट शक्यता असते. याशिवाय जेवल्यानंतर लगेच झोपल्यामुळे शरीरातील इन्सुलिनची कार्यप्रणाली बाधित होते. जेवणानंतर रक्तातील साखरेचे प्रमाण वाढते आणि त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी इन्सुलिनची गरज असते. पण झोपेमुळे ही प्रक्रिया मंदावते आणि शरीर इन्सुलिनला योग्य प्रतिसाद देणं कमी करतं. अशा स्थितीत रक्तातील साखरेचे प्रमाण अस्थिर राहते आणि कालांतराने type 2 diabetes होण्याचा धोका वाढतो. त्यामुळे जेवणानंतर काही वेळ हालचाल करणं किंवा थोडं चालणं आवश्यक ठरतं. शिवाय लगेच झोप घेतल्यामुळे पचन नीट होत नाही आणि शरीरातील फॅट्स व कोलेस्ट्रॉल योग्यरित्या निघून जात नाही. ही अतिरिक्त चरबी हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये साठते, त्यामुळे ब्लॉकेज निर्माण होण्याची शक्यता वाढते. हळूहळू रक्तदाब वाढणे, श्वास लागणे, छातीत जळजळ किंवा हृदयविकारासारखी लक्षणे दिसू लागतात. त्यामुळे दुपारी भरपेट जेवणानंतर थोडी विश्रांती घेणं योग्य असलं तरी लगेच झोपणं आरोग्यासाठी धोकादायक आहे. किमान 30 मिनिटे चालणे, हलकं घरकाम करणे किंवा हलकी हालचाल करणे पचन सुधारण्यासाठी आणि हृदय निरोगी ठेवण्यासाठी उपयुक्त ठरतं. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असणार. अशाच प्रकारच्या आरोग्यवर्धक कंटेंट्स करिता आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.